बहुजन विकास अभियानाच्या वतीनं उपजिल्हाधिकारी कार्यालयासमोर अंध सत्याग्रह. उदगीर नगरपालिकेला अंधारात ठेवून बोगस एकोणवीस गुंठेवारी प्रमाणपत्र काढणाऱ्या दोषी तत्कालीन नगरपरिषद कर्मचारी सलीम उस्ताद आणि मुनीर बशीर कुरेशी यांच्यावर तात्काळ गुन्हे दाखल करा. त्यांच्या करोडो रुपयांच्या मालमत्तेची चौकशी करा. त्यांच्या कार्यकाळामध्ये असे किती प्रकार घडले त्याची तात्काळ वेगळी समिती नेमून चौकशी करा. या दोघांकडे अमाप संपत्ती, त्यांच्या नातेवाईकांकडे अमाप संपत्ती आणि कुठून याची चौकशी करा. सातत्याने मानसिंग पवार आजपर्यंत आमरण उपोषण करत असताना तत्कालीन नगरपालिका कर्मचारी आहे म्हणून नगरपालिकेचे अधिकारी जर आंधळ्याची भूमिका घेऊन गप्प असतील तर त्यांच्या या आंधळ्या कारभाराचा जाहीर निषेध. मानसिंग पवार यांच्या उपोषणाला व त्यांच्या सर्व मागण्यांना जाहीर पाठिंबा. त्यांच्या मागण्या मान्य होईपर्यंत, दोषींवर कारवाई होईपर्यंत बहुजन विकास अभियान तसेच आंदोलने यांच्या धमकीला, त्यांच्या राजकीय दबावाला, त्यांच्या संपत्तीला, त्यांच्या पैशाला, त्यांच्या गुंडागिरीला बळी न पडता करत राहणार असा इशारा बहुजन विकास अभियान प्रमुख संजय कुमार यांनी अंध सत्याग्रहमध्ये देऊन तसेच आंदोलन करून शेवटी आत्मदहनाचा मार्ग देखील हाती घेऊन असे सर्व आंदोलन करून न्याय नाही मिळाला तर शेवटी आम्ही न्यायालयात देखील दाद मागू असं त्यांनी जाहीर केलं. यावेळी अनेक पुरुष, महिला उपस्थित होते. राष्ट्र माझा लाईव्ह न्यूजसाठी नागनाथ ससाणे, उदगीर, लातूर.
आज आम्ही बहुजन विकास अभियानच्या वतीने आंध्रा नगरपालिकेचा निषेध करण्यासाठी आणि प्रशासनाचा निषेध करण्यासाठी या ठिकाणी आम्ही डोळ्यावर काळ्या पट्ट्या बांधून आंध्र सत्याग्रह करत आहोत. गेल्या चार दिवसापासून आमचे संघटक मानसिंग पवार या ठिकाणी अमर उपोषणाला बसले आहेत. उदगीरमध्ये जवळपास एकोणीस बोगस गुंठेवारी काढून प्रमाणपत्र काढून दस्त नोंदवले गेले. त्या दिवशी सलीम कुरेशी आणि सलीम उस्तादवर कारवाई करायची मागणी त्यांनी घेऊन सर्व पुरावे देऊन देखील आजपर्यंत कारवाई होत नाही. नगरपालिकेने वेगळाच आज अहवाल दिला म्हणे की त्या नगरपालिकेचा अधिकार नाही. आज नगरपालिकेचा अधिकार नाही म्हणजे तुम्ही गाडमारा करायला बसले का त्या ठिकाणी? हा अधिकार आहे कोणाचा? नगरपालिकेचा अधिकार आहे म्हणून तुम्ही त्याला पाठीशी घालता का? नगरपालिका याच्यामध्ये काय तर गुंतवणूक तुम्ही पाठीशी घालता का? हा आरोप आमचा बहुजन विकास अभियानचा आहे. जोपर्यंत कारवाई करण्याचा अधिकार ज्याला त्याच्या द्या तुम्ही कारवाई करण्याचा अधिकार. आम्ही सर्व तुम्हाला पुरावे देत, बोगस कोणते सत्य कोणते गुंठेवारी तुम्हाला दाखवणार आम्ही. तुम्हाला पुरावे देऊन सुद्धा तुम्हाला कारवाई करण्याचा अधिकार नाही, तर तुम्ही अहवाल खोटा अहवाल देऊन जनतेची आमची फसवणूक करण्याचं काम नगरपालिका करताय. कारण नगरपालिकेमध्ये सलीम असतात, त्यांनी आतापर्यंत जवळपास पन्नास कोटी रुपये असे घोटाळे केले. जवळपास पन्नास कोटी. हे चौकशी झाली तर पन्नास कोटीचे घोटाळे निघतील. त्यांनी शासनाची नोकरी केलीच नाही, त्याला एक चाकरी करण्याचे काम त्या सलीम उस्तादने केलंय. आज करोडोची मालमत्ता त्यांच्याकडे जमा झाली आहे. आज लोक मुलांच्या नावावर प्लॉटिंग, बायकोच्या नावावर प्लॉटिंग, त्यांच्या नावावर प्रचंड मोठं घर, हे आली कुठून प्रॉपर्टी, म्हणजे कुठून प्रॉपर्टी आली कुठून? हे सर्व असे धंदे करून हे प्रॉपर्टी त्यांनी जमा केले. म्हणजे सखोल चौकशी वेगळी समिती नेमून चौकशी करावी आमची मागणी आहे. जोपर्यंत त्याच्यावर कारवाई होणार नाही तोपर्यंत न्याय मागणी मिळणार नाही तोपर्यंत बहुजन विकास अभियान मानसिंग पवार यांच्या आंदोलनाला अशी सातत्याने विविध सत्याग्रह करून लाचणे मोर्चा करा आम्ही केला. आज आंध्र सत्याग्रह करतो आहोत, उद्या पुन्हा भोमला मोर्चा करू आणि शेवटी आत्मदाह देखील आम्ही हाती घेऊ हे सांगू इच्छितो. जय.
च्या घडामोडी जाणून घेण्यासाठी राष्ट्र माझा लाईव्ह न्यूज चॅनलला सबस्क्राईब व लाईक करा.